दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचं शनिवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत असलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे येथे मुक्कामासाठी आगमन होणार आहे. त्यामुळे पालखी मार्गावर रांगोळ्या आणि फुलांच्या पायघड्या घालण्यात येणार असून 5000 भक्तांच्या प्रसादाची सोय ग्रामस्थांनी एकजुटीनं केली आहे. जिल्हा प्रशासन आणि उळे ग्रामस्थांच्या वतीनं पालखीचं स्वागत होणार असून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह अन्य लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती याप्रसंगी असणार आहे. पालखीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांसह अन्य भाविकांची सोय व्हावी या दृष्टीनं उळे गावामध्ये वॉटरप्रूफ मंडपाची उभारणी करण्यात आली आहे. याशिवाय आरोग्याच्या सेवा सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. पिण्याचं पाणी, साफसफाई, स्वच्छतेला प्राधान्य दिलं आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी प्रत्यक्ष भेट देऊन सेवा सुविधांची पाहणी करून आवश्यक त्या सूचना केल्या आहेत. शनिवारी मुक्कामानंतर रविवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास सोलापूर शहरामध्ये श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन होणार आहे. शहरातील तुळजापूर नाका येथे सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे आणि लोकप्रतिनिधी तसंच अधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. स्वागताची तयारी पूर्ण झाली असून आता पालखी मार्गावर पुष्पवृष्टीही करण्यात येणार आहे. रांगोळीच्या पायघड्या देखील यावेळी असणार आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.